नमस्कार, मी केतकी जोशी आणि आपण बघणार आहोत 100 सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी. पण त्यापूर्वी एक अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे. IPS अधिकारी देवेन भारती यांची ATS प्रमुख पदावरून उचलबांगडी करण्यात आलेली आहे आणि विशेष म्हणजे त्यांना अजून नवं पोस्टिंग देण्यात आलेलं नाही. माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या खास अधिकाऱ्यांपैकी भारती एक होते अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. त्यामुळे भाजपशी असलेली जवळीक त्यांना भोवली असं देखील बोललं जात आहे. देवेन भारती हे ATSचे प्रमुख होते. साहजिकच हे मोठं पद आहे आणि त्यांच्या अशा प्रकारच्या उचलबांगडीमुळे आता चर्चा सुरू झाली. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी. सागर, काय अधिक माहिती आहे?
केतकी, काल रात्री उशिरा IPS अधिकाऱ्यांच्या अनेक बदल्या आलेल्या आहेत आणि अजूनही आज किंवा उद्या अजून काही ऑर्डर्स येतील असे सांगितलं जातं. ज्या ज्या वेळेस सरकार बदलतं त्या त्यावेळेस काही जवळच्या अधिकाऱ्यांना विशिष्ट चांगल्या क्रीमच्या पोस्ट असं म्हटलं जातात किंवा मोक्याच्या ज्या जागा असतात त्या दिल्या जातात. अशांमध्ये गेले 2014 पासून राज्यातलं सरकार बदलल्यानंतर, आघाडीचं सरकार गेल्यानंतर फडणवीस सरकार आलं होतं आणि देवेंद्र फडणवीस यांची निकटवर्ती म्हणून देवेन भारती यांची ओळख झाली होती, कारण की अत्यंत महत्वाचे रोल त्यांच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये दिले गेले होते. एकतर लॉ अँड ऑर्डरचा महत्वाची जबाबदारी मुंबईत आल्या आल्या दिली गेली होती देवेन भारतींकडे. त्यानंतर ATS chief अत्यंत महत्वाची अशी पोस्ट आहे, ते त्याची जबाबदारी देखील दिली गेली होती. पण काल रात्री उशिरा केलेल्या ऑर्डरमध्ये आता नव्यानं आलेल्या महाविकास आघाडी सरकारने देवेन भारती यांना तूर्तास ATS वरून कार्यमुक्त करण्यात आलेलं आहे. त्यांना कोणतीही पोस्टिंग दिली नाही आहे. कदाचित पुढच्या काळामध्ये इतर कुठे ठिकाणी दिली जाण्याची शक्यताही आहे. पण अत्यंत महत्वाच्या जागेवर स्वतःचे अधिकारी किंवा स्वतःच्या निकटवर्ती असणाऱ्या लोकांना देण्याची प्रथा कायम महाविकास आघाडी सरकारने देखील पाळलेली दिसून येते. महत्वाचे राज्यातले जे काही बदल आहेत त्यामध्ये विश्वास नांगरे पाटील यांना परत मुंबईत आणलेलं आहे, कारण की आपणास माहित आहे की आधीच्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडी सरकारमध्ये सुद्धा नाशिकमधून आणलेले आता हे असतील त्यांना जबाबदारी दिलेली आहे. एकूणच ह्या सगळ्या गोष्टीमध्ये राजकीय सरळ सरळ अधिकाऱ्यांमध्ये दिसून येतो छाप की कुणाच्या जवळचा आहे आणि त्याच्या अनुषंगाने पोस्टिंग सुद्धा दिसून येत आहे.
अगदी धन्यवाद सागर या सगळ्या माहितीबद्दल. राज्यात सरकार बदललं की प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या, पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या होतात आणि पुन्हा एकदा तसंच घडलेलं आहे. पुढची एक महत्त्वाची बातमी आहे. देशात दररोज असंख्य सायबर गुन्हे घडत आहेत. आर्थिक फसवणुकीपासून ते अगदी सोशल मीडिया अकाउंट हॅक होण्यापर्यंत. पण आता चक्क देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वैयक्तिक वेबसाईटचं म्हणजेच संकेतस्थळाचं ट्विटर अकाउंट हॅक करण्यात आल्याची घटना घडली आहे. हॅकरनं नरेंद्र मोदी यांच्या नावे असलेलं ट्विटर अकाउंट हॅक केलं आणि PM care फंडासाठी डोनेशन म्हणून चक्क बिटकॉईन देण्याची मागणी केली आहे. हॅकरनं हे ट्विट नंतर लगेच डिलीट सुद्धा केलेलं आहे.
आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास. प्रशांत, खरोखरच खूप धक्कादायक आहे हे सगळं. या आधी सुद्धा असं घडलं होतं परदेशातल्या महत्त्वाच्या व्यक्ती, राजकीय व्यक्तींबाबत, आता पंतप्रधानांबाबत आपल्या घडतंय. काय नेमके आत्ताचे अपडेट्स आहेत?
की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ट्विटर अकाउंट हॅक करण्यात आलं होतं. PM care फंडच्या नावाने हे जे ट्विटर अकाउंट आहे त्याला हॅक करण्यामध्ये काही परदेशी लोकांचा समावेश असल्याची माहिती पुढे आलेली आहे. महत्वाचं म्हणजे यामध्ये ज्या पद्धतीनं हे हॅक केल्यानंतर काही वेळातच हे पूर्ण ट्विटर पुन्हा एकदा डिलीट करण्यात आलं. महत्वाचं म्हणजे यासोबतच अजून एक ट्विट करण्यात आलं होतं की जे ते देखील PM care फंडच्या संदर्भातलंच होतं आणि ते देखील परकीय कंपन्यांकडून परदेशातून हॅक करण्यात आल्याची माहिती पुढे आली होती. आता या संदर्भात सायबर विभागाच्या वतीने चौकशीला सुरुवात झालेली आहे. पण महत्वाचं म्हणजे यापूर्वी ज्यांनी पेटीएमला हॅक केलं होतं आणि त्यांनी म्हटलं होतं की पेटीएमचा काही अंशी डाटा जो चोरीला गेला आहे त्यासाठी हे हॅकर जबाबदार आहे. पण त्यानंतर पेटीएमने अशा प्रकारची कुठली हॅकिंग झाल्याचा नकार दिला होता. पण त्याच लोकांनी PM care फंडचं हे जे ट्विटर अकाउंट आहे हे हॅक केल्याची माहिती पुढे आलेली आहे. आणि महत्वाचं म्हणजे यातून कुठेतरी संभ्रम निर्माण व्हावा असाच हॅकरचा प्रयत्न होता. पण काही क्षणानंतर, साधारण काही वेळानंतर हे दोन्ही ट्विट हॅकरनी रद्द केलेले आहेत आणि महत्वाचं म्हणजे सध्या हे ट्विट उपलब्ध नाही आहे.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल.